बसमधून लग्नासाठी निघालेल्या महिलेच्या पर्समधील पाऊण तोळ्याचे सोन्याचे डोरले आणि 1.5 तोळ्याचे सोन्याचे गंठण असे 70,000चे 2.25 तोळ्याचे सोन्याचे दागिने अज्ञात चोरट्यांनी चोरले. सदरची घटना सोमवारी 12 फेब्रुवारीला सकाळी पुणे बस स्थानक ते केडगाव या दरम्यान घडली. या प्रकरणी मंगळवारी 13 फेब्रुवारीला कोतवाली पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला. नितीन राम गायकवाड, वय 45, राहणार पंचशील नगर भिंगार यांनी या संदर्भात फिर्याद दिली. 18 फेब्रुवारी रोजी फिर्यादीच्या मावस भावाचे मुंबई येथे लग्न असल्याने त्यावेळी फिर्यादीची पत्नी आणि 2 मुले पुणे बस स्थानकावर येऊन त्यांनी मुंबईकडे जाणारी बस पकडली. तेव्हा पुणे बस स्थानक आणि केडगाव या दरम्यान ही घटना घडली. दरम्यान त्यांना लग्नासाठी जायचे असल्याने ते मुंबई येथे गेले. फिर्यादी यांनी दुसऱ्या दिवशी मंगळवारी कोतवाली पोलीस ठाणे गाठून या संदर्भात फिर्याद दिली. पोलीस अधिक तपास करत आहेत.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.